छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नडच्या एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या दहावी पास विद्यार्थ्यांचा एक अनोखा अविस्मरणीय गेट टुगेदर कार्यक्रम नवरात्रामध्ये सिल्लोड तालुक्यातील जोगेश्वरी मंदिर परिसरामध्ये आई जगदंबेच्या सानिध्यात पारंपरिक वाघे मुरळीच्या जयघोषामध्ये साजरा करण्यात आला. दहा वर्ष एकाच वर्गात शिकलेले विद्यार्थी तब्बल एकोणचाळीस वर्षांनी एकत्र आले. मात्र लहानपणी गोंडस दिसणारे आज पांढऱ्या केसांनी विखुरलेले दिसत होते. इतक्या वर्षांनी सर्वांनाच एकत्रित आल्यामुळे प्रत्येकानं एकमेकांची गळाभेट घेतली. काहींना गहिवरून आल्यामुळे डोळ्यातील अश्रुधारांचा पाझर फुटलेला होता. यापैकी काहींनी यापूर्वीच जगाचा निरोप घेतलेला होता. अशा मित्रांची चुणक आणि आठवण यावेळी सर्वांनाच आली. या कार्यक्रमासाठी पुणे, सुरत, संभाजीनगर आणि परिसरातील वर्गमित्र एकत्रित आलेले होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.